गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. सर्व मायबाप सज्जन उपासना करूनच आता या श्रवणाला बसलेले आहेत असं मानून आपण या सुंदर सकाळच्या वातावरणामध्ये निरूपणास सुरुवात करूया. प्रत्येक जीव या सृष्टीमध्ये जन्माला आला आहे, त्याचा मृत्यू नक्कीच होणार आहे. म्हणजे कोणी अमर आहे का? कोणीच या सृष्टीमध्ये अमर नाही. फक्त भगवंत बघा सर्व काही गोष्टी पाहत असतो. पण मनुष्याला वाटत असतं मी अमर आहे, माझ्याकडे सर्व काही आहे, म्हणून तो अहंकारी बनतो ना, म्हणून तो लोभी बनतो. पण जेव्हा त्याला माहीत होईल ना, जेव्हा त्याच्या मनामध्ये विचार येईल की माझा मृत्यू होणार आहे, पण मृत्यू होण्याच्या अगोदर मला काहीतरी चांगलं करायला हवं, तेव्हाच मनुष्याचं जीवन सुंदर आणि श्रेष्ठ निर्माण होईल. पण जेव्हा एखाद्या मनुष्याचा मृत्यू होतो तेव्हा मनुष्याचा मृत्यू झाल्यानंतर बघा आपल्या जीवनामध्ये आपण एखाद्या मनुष्याशी बघा आपल्या आपल्या भावाचा मृत्यू असेल, बघा आपल्या मातापित्यांचा मृत्यू असेल, बघा त्यांच्याशी आप आपण एकदम जवळ कनेक्ट झालेला असतो. एवढं भावनिक नातं असतं ना. कधीकधी आपण त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या काही वस्तू असतात, कपडे असतात, अशा अनेक वस्तू असतात बघा, ते आपण त्यांच्या मृत्यूनंतरसुद्धा वापर करतो. पण त्या वापर करायच्या की नाही ते आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. अशा कोणत्या तीन वस्तू आहेत की ज्या मनुष्याने मृत्युमुखी पडणाऱ्या माणसाच्या जर त्या वापर केल्या तर मनुष्याच्या जीवनामध्ये साडेसाती लागते, मनुष्याच्या जीवनामध्ये संकट यायला निर्माण होतात आणि मनुष्याचे जीवन बघा एकदम निरर्थक होऊन जातं. अशा कोणत्या तीन गोष्टी आहेत की त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर कोणत्याही मनुष्याने वापर करू नये, त्या गोष्टींचा यूज करू नये, ते आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत.
एकदा नारद मुनी यमराजांना भेटण्यासाठी यमलोकामध्ये येतात आणि नारद मुनींना पाहून यमराज खूपच प्रसन्न होतात. ते नारद मुनींना खूप चांगल्या प्रकारे स्वागत करतात आणि त्यांना विचारतात, हे देवर्षी, तुम्ही या यमलोकामध्ये आल्यामुळं मी धन्य झालो आहे. कृपया मला सांगा, आज तुमचं यमलोकामध्ये या आमच्या नगरीमध्ये येण्याचं कारण काय आहे? नक्कीच काहीतरी महत्त्वपूर्ण कारण असेल किंवा एखादा महत्त्वपूर्ण समाचारसुद्धा असेल. बघा, आपण नारदांना नारद मुनी बघा म्हणतो, बघा म्हणजे याची याची कळ त्याला लावायची असं आपण नारद मुनींचा स्वभाव बघा ऐकलेला आहे. पण बघा, जेव्हा हे नारद मुनी यमराजांच्या नगरीमध्ये पोचतात तेव्हा यमराजासुद्धा आश्चर्यचकित होतात की काहीतरी घेऊन नक्कीच आलेले असावेत. म्हणून बघा, एखादा महत्त्वपूर्ण समाचार घेऊन तुम्ही आला असाल तेव्हा देवर्षी नारद मुनी म्हणतात, हे धर्मराज, तुम्हाला तर सर्व काही माहीत आहे. पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत सर्व प्राणीमात्रांबद्दल तुम्हाला माहीत आहे. तुमच्यापासून काही लपून राहिलेलं नाही. तेव्हा धर्मराज म्हणतात, हे नारद मुनी, परंतु मी तुमच्या मनातील गोष्ट समजू शकलो नाही. ते तर फक्त भगवान विष्णू समजू शकतात. तुमचं मन हे खूपच चंचल आहे. तुमच्या मनात जे काही चालू आहे ना ते जाणून घेण्याचा साहस मी करू शकत नाही, परंतु तुमच्या मनातील गोष्ट मी ऐकून घेण्यास खूपच उत्सुक आहे. बघा, त्यानंतर देवर्षी नारद मुनी म्हणतात, हे धर्मराज, मी तुमच्याकडे कोणताही समाचार घेऊन आलो नाही, परंतु माझ्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि जे मला तुम्हाला विचारायचे आहेत. समस्त मानवजातीच्या कल्याणाच्या उद्देशानं मी तुमच्याजवळ आलो आहे आणि कृपया तुम्ही माझी शंका दूर करा. तेव्हा यमराज म्हणतात, हे देवर्षी, तुमच्या मनात ज्या काही शंका आहेत ना, जे काही प्रश्न असतील ते तुम्ही मला विचारा. मी माझ्या सामर्थ्यानुसार, माझ्या परीनुसार तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा दे तेव्हा देवर्षी नारदमुनी म्हणतात, हे धर्मराज, माझा प्रश्न अत्यंत सरळ आहे. तुम्ही मृत्यूचे देवता आहात आणि म्हणूनच माझ्या या प्रश्नाचे उत्तर तुमच्या व्यतिरिक्त दुसरा कोणीही देऊ शकणार नाही. हे धर्मराज, माझा प्रश्न हा आहे की ज्या प्राण्याचा मृत्यू होतो तो त्याच्यासोबत कोणत्या ना कोणत्या गोष्टी घेऊन जातो आणि मृत्यूनंतर त्या प्राण्याच्या कोणत्या वस्तू दुसऱ्या मनुष्याने वापरू नये. तेव्हा यमराज म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही अगदी योग्य प्रश्न विचारलेला आहे आणि मानवजातीच्या कल्याणासाठी तुम्ही जो काही प्रश्न विचारलेला आहे ना त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. परंतु या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी मी तुम्हाला एक अत्यंत पवित्र कथा सांगू इच्छितो. बघा, तेव्हा यमराज बघा त्या कथेला सुरुवात करतात.
पुढे यमराज नारद मुनींना म्हणतात, ही जी कथा मी तुम्हाला सांगत आहे ना, ही ही कथा फक्त ऐकल्याने तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं तर मिळतीलच, पण तुम्ही या कथेला लक्ष देऊन ऐकाल ना, जो मनुष्य या कथेला लक्षपूर्वक ऐकेल त्याचे एकोणपन्नास अपराध माफ होतील. तेव्हा देवर्षी नारद मुनी म्हणतात, हे धर्मराज, ठीक आहे, मी तुम्ही सांगितलेल्या कथेला ध्यानपूर्वक ऐकेल, तुम्ही मला ती पवित्र कथा सांगा. तेव्हा यमराज देवर्षी नारद मुनींना ती महान कथा सांगू लागतात. एका वेळेची गोष्ट आहे, एका देशामध्ये जनार्दन नावाचा एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत गुणवान होता, शास्त्रामध्ये पारंगत होता. असा हा ब्राह्मण, त्याने वेद आणि शास्त्रांचा खूप चांगल्या प्रकारे अध्ययन केला होता, अभ्यास केला होता. परंतु तो त्याच्या ज्ञानाचा कधी दुरुपयोग करत नव्हता. त्याने कधीच त्याच्या ज्ञानाचा उपयोग धन कमवण्यासाठी केला नाही. तो अत्यंत गरीब असून सुद्धा भिक्षा मागूनच त्याचा उदरनिर्वाह करत होता. एके दिवशी तो ब्राह्मण जंगलातून चालला होता आणि चालता चालता तो एका अत्यंत प्राचीन वृक्षाजवळ पोचला. तो पाहतो की त्या वृक्षाजवळ तीन पि पिशाच उभे आहेत. म्हणजे पिशाच म्हणजे भूते. ते तिघेही जंगलातून जाणाऱ्या मनुष्याचं भक्षण करायचे. कोणीही मनुष्य त्या मार्गातून जात असेल तर त्या मनुष्याला पकडून ते पिशाच त्याला खाऊन टाकायचे. आणि ते पिशाच असल्यामुळं त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची दयाभावना नव्हती. ते अत्यंत पापी आणि दुराचारी होते. ते कोणावरही दयाभावना करत नव्हते. जेव्हा तो ब्राह्मण त्या वृक्षाजवळ येतो तेव्हा ते पिशाच एका दुसऱ्याला म्हणू लागतात, बघ भावा, आपल्यासाठी आज खूपच स्वादिष्ट असं भोजन येत आहे. सर्वात आधी मी त्या ब्राह्मणाला खाणार आहे. यांचा मांस किती स्वादिष्ट असेल. हा ब्राह्मण तर फक्त सात्विक भोजन ग्रहण करतो आणि म्हणूनच याच्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचे रोग नसतील, कोणत्याही प्रकारचे किडेसुद्धा नसतील. याच्या शरीरामध्ये सर्व काही उत्कृष्ट दर्जाचं असेल. याचं मांस खाण्यातच खूप मला आनंद भेटेल. जेव्हा तो ब्राह्मण त्या राक्षसांना बघतो तेव्हा तो बिलकुल घाबरत नाही. तो ब्राह्मण भगवान श्रीहरी विष्णूंचा परमभक्त असतो आणि तो प्रत्येक वेळी श्रीहरीचं नामस्मरण करत असतो आणि म्हणूनच त्याला कोणाचीही भीती वाटत नव्हती. बघा, समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे, की जर तुम्ही भक्ती मार्गामध्ये असाल, जर तुम्ही उपासनेमध्ये असाल तर तुम्हाला मृत्यूचं भयसुद्धा घाबरवत नाही, मृत्यूचं भयच राहत नाही. कुठेही जा, कुठेही तुम्ही राहा, तुम्हाला मृत्यू कधीच भयभीत करणार नाही. पण त्यासाठी व्यवस्थित भक्तिमार्ग करायला हवा. बघा आता आपण पुढे पाहूया. तो ब्राह्मण होता, श्री विष्णूंचा श्रीहरींचा बघा भक्त होता आणि म्हणूनच त्याला कोणाचीही भीती वाटत नव्हती. बघा त्या राक्षसांना पाहून सुद्धा ब्राह्मण भयभीत झाला नाही आणि त्या राक्षसांकडे पाहून तो त्यांना प्रणाम करू लागला आणि म्हणू लागला, हे हे पिशाच, तुम्हाला माझा नमस्कार आहे. त्या ब्राह्मणाचं असं विचित्र वागणं पाहून बघा ते राक्षस हैराण झाले आणि त्या ब्राह्मणाला म्हणू लागले, हे महात्मा, तुम्ही कोण आहात आणि या वनामध्ये तुम्ही एकटे का फिरत आहात? आम्हा पिशाच्यांना पाहून तुम्हाला थोडीसुद्धा भीती वाटली नाही का? बघा मोठे मोठे शूरवीर योद्धासुद्धा आम्हाला पाहून थरथर कापू लागतात, आम्हाला पाहून घाबरून पळून जातात, परंतु तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचं भय आम्हाला दिसत नाही. तुमच्या सानिध्यामध्ये येऊन आमची भूकसुद्धा भागली आहे. आम्ही तर तुम्हाला भोजन समजून आनंदामध्ये होतो आणि तुम्हाला आम्ही खाणारसुद्धा होतो. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे पिशाच, मला तुमच्यापासून बिलकुल भीती वाटत नाही, कारण मला माहीत आहे देव नेहमी माझ्यासोबत असतो आणि देवाच्या इच्छेविना झाडाचं एक पानसुद्धा हलत नाही. जर माझा मृत्यू तुम्हाला तुमच्याद्वारे होणार असेल तर मला हे सुद्धा स्वीकार आहे. देवानं माझ्या भाग्यामध्ये जे काही लिहिलं आहे ना ते मला सर्व काही मंजूर आहे. जर मला खाल्ल्यानं तुमची तृप्ती होणार असेल तर मी याला माझं सौभाग्य समजेल. या संसारामधील प्रत्येक प्राण्याला सुख प्रदान करणं, त्यांची तृप्ती करणं या पृथ्वीवरील प्रत्येक मनुष्याचं कर्तव्य आहे. आणि या पिशाच्यसुद्धा ईश्वरानेच बनवलेलं आहेत ना, आणि म्हणूनच मी तुमची निंदा कशी करू शकतो. बघा त्या ब्राह्मणाचं असं हे बोलणं ऐकून त्या पिशाच्च आश्चर्यचकित झाले. म्हणजे ते राक्षस होते, ते आश्चर्यचकित झाले आणि त्या ब्राह्मणाला म्हणू लागले, हे ब्राह्मण देवता, तुमचं बोलणं ऐकून तुम्ही तर एक महात्मा दिसत आहात. तुम्ही जे काही बोलत आहात ना ते ऐकूनच आम्ही तृप्त झालो आहोत. आम्ही तुमचे भक्षण करणार नाही. कृपया तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही कोण आहात आणि असं कोणतं कारण आहे की ज्यामुळं तुम्ही या वनात भटकत आहात. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे पिशाच्च, माझं नाव जनार्दन आहे आणि मी या देवाची भक्ती करण्यासाठी या वनामध्ये योग्य स्थान शोधत आहे. परंतु तुम्हाला पाहून असं वाटत आहे की तुम्ही खूपच कष्टात आहात. मला सांगा, तुम्ही कोणत्या कारणामुळे या कष्टात आहात? कोणत्या कारणामुळे तुम्ही पिशाच्च बनला आहात? जर माझ्याने शक्य असेल तर मी तुमची मदत नक्कीच करेल. ब्राह्मणाचं हे बोलणं ऐकून सर्व पिशाच्च सुन्न होतात आणि म्हणतात, हे श्रेष्ठ महात्मा, तुम्हाला आमचा साष्टांग नमस्कार आहे. आम्ही तिघे पिशाच्च आमच्या पापकर्मामुळे बनलो आहोत. आम्ही आमच्या पितरांचा अपमान केला आहे आणि म्हणूनच आम्हाला ही पिशाच्च योनी प्राप्त झाली आहे. माहीत नाही कधी आम्हाला या पिशाच्याच्या शरीरातून मुक्ती मिळणार आहे. आम्ही मनुष्य जन्मामध्ये खूप पाप केले होते आणि आता पिशाच्च झाल्यानंतर तर आम्ही खूपच पाप केले आहेत. कित्येक निर्दोष प्राण्यांना आणि मनुष्यांना आम्ही मारून खाल्लं आहे आणि म्हणूनच आम्हाला असं वाटत आहे की आम्हाला कधीच या पिशाच्याच्या योनीतून, या योनीपासून कधीच मुक्ती मिळणार नाही. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे पिशाच्च, मी तुमची व्यथा समजू शकतो. कृपया तुम्ही मला सांगा, मी कोणत्या प्रकारे तुम्हाला मुक्ती मिळवून देऊ शकतो? मी अनेक तप आणि उपवास केलेले आहेत आणि म्हणूनच तुम्हाला मुक्ती मिळवून देण्यासाठी जर कोणता उपवास असेल तर तो मला सांगा, मी तो उपवास नक्कीच करेल. ब्राह्मणाचं हे बोलणं ऐकून त्या पिशाच्यांना समजतं की तो ब्राह्मण तर त्यांचाच पुत्र आहे. ते पिशाच्च त्यांचेच आजोबा पंजोबा आहेत, जे त्यांच्या पाप कर्मामुळे पिशाच्च बनले आहेत. ते पिशाच्च म्हणतात, हे पुत्र, आम्ही नेहमीच फाटलेले मळलेले कपडे घालून पूजापाठ अशा प्रकारचे कार्य करायचो. आम्ही नेहमीच अपवित्र भोजन ग्रहण केले आहे. आम्ही निर्वस्त्र होऊन स्नान करायचो आणि ज्यामुळं आमचे पितृगण आमच्यावर नाराज झाले. आम्ही कधीच पितरांसाठी भोजन अर्पण केलं नाही आणि त्यामुळंच आम्हाला मृत्यूपश्चात प्रेत बनावं लागलं. त्यानंतर ते पिशाच्च म्हणतात, हे पुत्र, तुम्ही तू आमच्याच वंशाचे आहात आणि आम्ही तुझे पितृ आहोत. ही ईश्वराची कृपा आहे की देवाने तुला आमच्याजवळ पाठवलं आहे. आता आम्हाला खात्री आहे की तू आम्हाला नक्कीच मुक्ती मिळवून देशील. हे पुत्र, तू आता जा आणि आमच्या मुक्तीसाठी काहीतरी उपाय कर. बघा, आपल्या पूर्वजांची अशी ही दशा पाहून तो ब्राह्मण अत्यंत दुःखी होतो आणि विचार करू लागतो की प्रत्येक मनुष्याचा हा कर्म आहे की त्याने त्यांच्या पूर्वजांना मुक्ती मिळवून देण्यासाठी काहीतरी कार्य करावं. तो ब्राह्मण त्या पिसाच्यांना वचन देतो आणि म्हणतो, हे पिसाच्छ, मी तुमच्या मुक्तीसाठी आवश्यक उपाय करणार आहे. आणि त्यानंतर तो ब्राह्मण अगस्त्य ऋषींकडे जातो आणि त्यांना पितृच्या मुक्तीसाठी उपाय विचारतो. ऋषी अगस्त्य त्या ब्राह्मणाला पितरांच्या मुक्तीसाठी केले जाणारे तर्पण, दानधर्म, श्राद्ध असे वेगवेगळे उपाय सांगतात. आणि त्यानंतर तो ब्राह्मण पवित्र नदीच्या तटावर जाऊन ते सर्व काही कार्य करतो जे त्यांना ऋषी अगस्त्यंनी सांगितलेले होते. तो सर्वप्रथम नदीच्या पवित्र जलाने तर्पण करतो आणि त्यानंतर नदीच्या तटावर बसून पिंडदान करतो आणि त्याच्याकडून जे काही शक्य आहे ना ते सर्व तो दान धर्म करतो. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाद्वारे केल्या जाणाऱ्या तर्पणामुळे आणि दानधर्मामुळे तो पिशाच मुक्त होतात आणि ते स्वर्गाच्या दिशेने जाऊ लागतात. त्यानंतर धर्मराज देवर्षी नारद मुनींना म्हणतात, हे देवर्षी, म्हणूनच मनुष्याने कधीही माखलेले फाटलेले कपडे घालू नये, कधीही दुसऱ्यांचे उष्टे जमिनीवर पडलेले, त्याचबरोबर पितरांना अर्पण केल्याविना भोजन ग्रहण करू नये. असे भोजन अपवित्र भोजन असतं. देवर्षी नारद मुनी, आता मी तुम्हाला त्या वस्तूंबद्दल सांगतो जे कोणत्याही मनुष्याने मृत व्यक्तीच्या वापरू नयेत. हे देवर्षी, मनुष्य या संसारामध्ये जन्म घेऊन अनेक भौतिक सुखांच्या मागे लागतो. मृत्यूनंतर त्याचा त्या वस्तूंपासून मोह सुटत नाही. जेव्हापर्यंत मनुष्य संसारिक वस्तूंचा मोह त्यागून संपूर्ण मनोभावे ईश्वराचा स्वीकार करत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या योनींमध्ये जन्म घेऊन पृथ्वीवर भटकत राहतो. कधीकधी हा मोह इतका अधिक असतो की ज्यामुळे तो मृत्यूनंतर सुद्धा या पृथ्वीवरच भ्रमण करत राहतो. अर्थातच तो प्रेत योनी धारण करतो. जर कुठल्या मनुष्याचा मोह अधिक होत असेल तर तो सुद्धा प्रेत योनीमध्ये जातो आणि प्रेत बनून तो त्याच्याच परिवारातील कुटुंबातील लोकांना दुःख देऊ लागतो. मनुष्य कधीकधी त्यांच्या मृत व्यक्तींची आठवण म्हणून त्यांच्या वस्तू त्यांच्या जवळ ठेवतात किंवा त्यांच्या वस्तूंचा वापरसुद्धा करू लागतात. परंतु मनुष्याने मृत व्यक्तीच्या अशा काही गोष्टी आहेत ज्यांचा वापर करू नये, कारण त्या वस्तूंसोबत त्या मृत व्यक्तीची ऊर्जा जोडलेली गेलेली असते. त्या वस्तूंच्या प्रती त्या मृत व्यक्तीचा मोह अधिक असल्या कारणानं तो व्यक् तो मृत्यूनंतर सुद्धा त्या वस्तूंसोबत जोडलेला असतो. आणि जर कोणी या वस्तूंचा प्रयोग करत असेल, वापर करत असेल तर त्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. ते ती हुतात्मा त्या व्यक्तीला अनेक प्रकारे कष्ट देऊ लागतं आणि म्हणूनच मनुष्याने कधीच मृत व्यक्तीच्या वस्तू वापरू नये. मनुष्य त्या वस्तू सांभाळून त्यांच्या घरामध्ये ठेवू शकतो अथवा त्या वस्तू नदीच्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतो, परंतु चुकूनही त्या वस्तू वापरू नये. त्या मृत व्यक्तीच्या आत्म्याच्या शांतीसाठी जर मनुष्य त्या वस्तू दान करत असेल तर हे खूपच शुभ काम आहे. सर्वात पहिली गोष्ट, पहिली वस्तू ही आहे की मृत्यूचे मृत झालेल्या व्यक्तीचे कपडे. मृत व्यक्तीच्या कपड्यांचा कधीही वापर करू नये. मृत व्यक्तीचे कपडे चुकूनही घालू नये. असं केल्यामुळं मृत व्यक्तीची आत्मा त्या मनुष्यासोबत जोडली जाते, ज्यामुळं मृत व्यक्तीच्या आठवणी त्या मनुष्याला सतावू लागतात जो त्या कपड्यांचा वापर करत असतो, ज्यामुळे तो व्यक्ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या कमजोर होऊ शकतो. त्या मनुष्याला त्या व्यक्तीच्या ऊर्जेची जाणीवसुद्धा होऊ लागते आणि म्हणूनच मृत व्यक्तीचे कपडे कधीच घालू नये. मृत व्यक्तीचे कपडे नेहमी दान करायला हवेत, ज्यामुळं त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. दुसरी गोष्ट पाहूया, मृत व्यक्तीचे दागिने. मृत व्यक्तीचे दागिनेसुद्धा त्यांच्या कपड्यांप्रमाणे त्यांच्या ऊर्जेचे स्रोत असतात. मृत व्यक्तीचा त्याच्या दागिन्यांप्रती मोह कपड्यांपेक्षाही अधिक असतो, कारण प्रत्येक व्यक्ती दागिने स्वतःला सुंदर प्रतीत करण्यासाठी घालत असतो. परंतु जेव्हा व्यक्तीचा मृत्यू होतो आणि त्याचे दागिने जर कोणी दुसरा व्यक्ती घालत असेल तेव्हा मृत व्यक्तीच्या आत्म्याला त्याचा खूपच त्रास होत असतो. ती आत्मा त्या व्यक्तीला त्रास देऊ लागते. मग ती आत्मा मोक्ष मार्गावर न जाता याच पृथ्वीतलावर त्याच्या कुटुंबातील लोकांना त्रास देऊ लागते आणि म्हणूनच मृत व्यक्तीच्या दागिन्यांचा कधीही वापर करू नये. त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्या दागिन्यांना विरघळवून त्यांचे वेगळ्या प्रकारचे आभूषण तयार करावे किंवा त्या वस्तू मंदिरामध्ये दान केल्या तरी चालतील. आता पाहूया तिसरी गोष्ट. तिसरी वस्तू कोणती आहे? मृत व्यक्तीची माळा. जिवंत असताना व्यक्ती माळेचा वापर करून मंत्रांचा जप, नामस्मरण करत असतो. त्याच्या गळ्यात असणारी माळा असते त्याच्या जीवनभराच्या पुण्याचा भांडार असतो. त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याची त्याची माळा असते ती कधीही जिवंत मनुष्याने घालू नये. त्याच्या माळेला पवित्र नदीच्या जळामध्ये प्रवाहित करावं. पवित्र नदी त्या मनुष्याचे सर्व पुण्य कर्म तिच्यासोबत स्वर्गामध्ये घेऊन जाते. यमराज पुढे म्हणतात, हे देवर्षी, मृत्यूनंतर मनुष्य असतो ना, त्याच्यासोबत फक्त त्याचे पाप आणि पुण्य घेऊन जातो. सर्व भौतिक वस्तू असतात ना, तो इथेच सोडून जातो. आणि म्हणूनच मनुष्याने कधीही त्या व्यक्तीच्या वस्तूंच्या प्रती अत्याधिक मोह मोह धरू नये किंवा करूसुद्धा नये. अशा प्रकारे यमराजाने नारद मुनींना मृत व्यक्तीच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण कथा सांगितली. समर्थांनी सांगितलेलं आहे या कथेचं तात्पर्य काय की बघा, ज्याप्रमाणे देवर्षी नारद मुनींना यमराजाने हे सांगितलं की कोणत्या गोष्टी या मृत व्यक्तीच्या मनुष्याने वापरू नये. बघा, सर्वांना ही कथा समजली असेल आणि याचं पालनसुद्धा सर्वांनी करायचं आहे, पण ही अंधश्रद्धा म्हणून घेऊ नये. बघा, आपल्याला समर्थांनी सांगितलेले आहे की आपलं जीवन जर व्यवस्थित चालत असेल, सगळ्या सुख सोयी संपन्न जर असेल तर आपण भक्तिमार्ग करायलाच हवा आणि भक्तिमार्गाशिवाय या मनुष्याला दुसरा कोणता पर्यायसुद्धा नाही. माणसाचा मृत्यू झाल्यानंतर वस्तू वापरायच्या किंवा नाही वापरायच्या ही गोष्ट वेगळी राहिली, पण समर्थांनी सांगितलेलं आहे की जो मनुष्य या विश्वामध्ये जन्माला आला आहे त्याने प्रत्येकाने भक्ती करायलाच हवी, कारण हे अध्यात्म आहे ना, हे जगामध्ये सर्वात ऊर्जावान आहे. ज्याच्याकडे अध्यात्म नावाची गोष्ट आहे तो कधीच बघा तो पुण्यवानच असतो, तो कधीच पाप करत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की आपलं हे जीवन श्रेष्ठ बनवण्यासाठी अध्यात्म या संसारामध्ये जीवन जगताना पुण्यकर्म करायला हवे. आणि जेव्हा मनुष्याच्या हातून जेव्हा हे पुण्यकर्म होतील, भगवंताची गोडी या जिभेवर या या वैखरीमध्ये निर्माण होईल, तेव्हाच या जगामध्ये सुख निर्माण होईल, तेव्हाच या जगामध्ये शांती निर्माण होईल. पण आपण अगोदर आपल्यापासून सुरुवात करायला हवी. जोपर्यंत आपण स्वतःपासून सुरुवात करत नाहीत तोपर्यंत हे जग सुधरेल का? बघा, विचार करा. जोपर्यंत आपण विचार करत नाही ना तोपर्यंत हे पापकर्म घडतच राहणार आहेत. आणि जोपर्यंत पापकर्म घडत राहतील तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये दुःखच येईल ना. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, सुंदर जीवन जगा, स्वच्छ जीवन जगा. कारण पैसा जीवनामध्ये येत राहतो, जात राहतो, पण हे कर्म आहेत ना, जर आपले श्रेष्ठ असतील, जर आपले कर्म चांगले असतील तर कोणत्याही जन्म आपल्याला मिळाला तरी तरी तो जन्मसुद्धा श्रेष्ठ म्हटला जाईल. म्हणून स्वतः जगा, दुसऱ्यालाही जगू द्या, दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करा. तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. या विश्वामध्ये, या जगामध्ये अमर असा कोणीच होऊन आलेला नाही. ज्याचा जन्म झालेला आहे ना त्याचा मृत्यू नक्कीच होणार आहे. म्हणून जगामध्ये आनंद निर्माण करा, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये सुख निर्माण करा, तेव्हाच तुमच्या जीवनामध्ये सुख निर्माण होईल. धन संपत्तीने तुमचं आयुष्य नाहून निघेल. परमेश्वराची भक्ती करा, उपासना करा. jay jay raghuvir samarth.